आणि आपण दोन तीन दिवस झालं संध्याकाळचा लाईव्ह घेतला नाही, कारण की आम्हाला गावाला जायचं होतं, त्यामुळे आपण लाईव्ह वगैरे काही घेतला नाही याच्यावरती. तर सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचं, लाईक कमेंट करायचं, आपला लाईव्ह कुठून पाहता नक्की सांगायचं आहे. तर चला सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हवर या, लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. लवकर लवकर या आपल्या लाईव्हवर सगळ्यांनी पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. तर बघू आपल्या लाईव्हवर अजून कोणी आलं नाही तर मी वाट पाहतोय आपल्या युट्यूब फॅमिलीची. तर नक्कीच आपल्या लाईव्हला तुम्ही भेट द्या. चला लवकर लवकर. चला पटापट पटापट सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करायची आहे. मध्ये सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटापट. सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करा. लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचे जेवण वगैरे झाले का सांगा मंडळी, काय चाललंय बाकी तुमचं सगळ्यांचं कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. हाय हाय ताई, welcome आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. झालं का जेवण वगैरे तुमचं? या लवकर लवकर. दोन तीन दिवस झाला आपण लाईव्ह वगैरे काही घेतला नाही, कारण की टाइम नव्हता भेटला त्यासाठी, आणि अजूनही भेटणार नाही कारण की आता थोडं गावाला जायचं जरा प्लॅन चालू आहे, खूप धावपळ चालू आहे, त्यामुळे लाईव्ह आपण घेतला नाही एवढ्या दिवसापासून. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. हो, सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा, लाईव्ह करून पाहता नक्कीच सांगा. सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्ह मध्ये पटापट पटापट. बाकी काय चाललंय मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक कमेंट करायची आहे, लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर यायचं आहे. चला पटापट. जेवण झाले का सगळ्यांचे? कमेंट करून सांगा बरं सगळ्यांनी पटापटा.
अजून आपल्या लाईव्हला बरेचसे जण आपले आले नाही युट्यूब फॅमिली, तर सगळ्यांना विनंती आहे सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चला लवकर लवकर. बाकी काय चाललंय तुमचं सगळ्यांचं कमेंट करून सांगा. सगळ्यांना सूचना येत आहे की सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या कमेंट बॉक्समध्ये या आणि छान छान कमेंट करा. लवकर लवकर या सगळ्यांनी, पटापट पटापट लाईव्ह करून पाहता नक्कीच सांगा. या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट. काय चाललंय दीपाली ताई तुमचं मग? बाकी गरमी कशी आहे आता? आणि बरेच दिवस झाले आपण लाईव्ह वगैरे काही घेतला नाही. आता आपण नक्कीच रोज रोज लाईव्ह घेऊ. सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा, लवकर लवकर या लाईव्हला पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. चला लवकर लवकर या पटापट. सगळ्यांचं काय चाललंय बाकी कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट. लाईव्ह कोणी जाऊ नका. लाईव्ह वरतून जाऊ नका. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. मी वाट पाहतो तुमची आपल्या कमेंट बॉक्समध्ये. लवकर लवकर या. तुमचं झालं का जेवण? नाही अजून जेवायचं आहे आता. आता अर्चना थोडं बाहेर गेली, अजून आली नाही. आता आले की जेवणच करायचे. आज थोडा टाइम झाला जेवायला. टाइम म्हणजे रोज आपण ह्या टायमाला जेवतो, पण आज थोडा जरा टाइम झाला. आता दहा वाजून गेलेत, नाहीतर आम्ही दहा वाजता जेवतच असतो. पण अर्चना थोडं बाहेर गेली, अजून आली नाही. बघू. या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट कमेंट करा, लाईक करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच सांगा सगळ्यांनी. पटापट पटापट कमेंट बॉक्समध्ये या. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. दोन तीन दिवस झालं आपण लाईव्ह काही घेतला नाही, कारण की धावपळ खूप चालू आहे पाठीमागं आणि अर्चनाने लाईव्ह घेतला नाही. आता मी तर बाहेर पळत राहतो सारखं, पण अर्चनाने घ्यायला पाहिजे तर लाईव्ह, तर अर्चनाने काही लाईव्ह वगैरे घेतला नाही. तर म्हटलं चला मी तरी घेऊन बघतो. तर सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्ह वर या, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच सांगा काय चाललंय मग बाकी युट्यूब मंडळी तुमचं कमेंट करून सांगा. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट. आमची फॅमिली एकदम मस्त आहे. ओके, मस्तच पाहिजे ताई, सर्वजण मस्तच पाहिजेत. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या, लाईक कमेंट करा पटापट पटापट या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांनी. काय चाललंय बाकी युट्यूब मंडळी तुमचं? चला लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह वर यायचं, लाईक कमेंट करायचं, लाईव्ह करून पाहता नक्की सांगायचंय. पटापट पटापट या आपल्या लाईव्ह वर लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
सगळ्यांनी लवकर लवकर या. लाईव्ह करून पाहता नक्की सांगा कमेंट करून. लाईव्ह कुणी जाऊ नका प्लीज. सगळ्यांना विनंती आहे, कुणी लाईव्ह जायचा करू नका. सगळ्यांनीच आपल्या लाईव्हवर या, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्की सांगा. झाले का सगळ्यांचे जेवण? मंडळी, जेवण झाले का सगळ्यांचे? सगळ्यांनी पटापट पटापट कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर या. लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. पटापट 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 या. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. लाईक करा सगळ्यांनी पटापट. झाले का सगळ्यांचे जेवण? कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट या आपल्या लाईव्हवर. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. बाकी काय चाललंय मंडळी तुमचं? कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट. चला लवकर लवकर. बाकी युट्यूब फॅमिली कुठे गेली आपली? सगळी युट्यूब फॅमिली कुठे जाऊन बसली आज? काय झालंय, कोणी येत नाही लाईव्हला आपल्या? कुठे झाले सगळे? चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट लाईक कमेंट करा. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. चला पटापट पटापट लवकर लवकर. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या, लाईक कमेंट करा. झाले का जेवण वगैरे सगळ्यांचे? कमेंट करून सांगा बरं सगळ्यांनी. कुठे गेले सगळे? काय समजत नाही लाईव्ह मधून कुठे चाललेत सगळे आपल्या. या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्ह मध्ये आपल्या पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्की सांगा. लाईव्ह कोणी जाऊ नका प्लीज. सगळ्यांना विनंती आहे, कोणीही लाईव्ह जाऊ नका. लाईक करा सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्की सांगा कमेंट करून. मी वाट पाहतो तुमची आपल्या कमेंट बॉक्समध्ये. या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट. चाहना चाहना इस दिल की बात है, देर देर या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्ह कोणी इजा इजा करू नका. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्की सांगा. स्वागत आहे सगळ्यांचंच अर्चना चॅनलमध्ये, मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा. अर्चना लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. पटापट पटापट आपल्या लाईव्ह मध्ये या लवकर लवकर मित्रांनो. सगळ्या युट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट. चला लवकर लवकर या, पटापट पटापट लाईक कमेंट करा. चला लवकर लवकर सगळ्यांनी यायचं आपल्या लाईव्ह मध्ये, पटापट पटापट लाईक कमेंट करायचे आहे. लाईक करा सगळ्यांनी. झाले का जेवण सगळ्यांचे? कमेंट करून सांगा बरं, जेवण झाले का? लाईक करत नाही तुम्ही, लाईक करा. लाईकला कंजूसी करू नका. चला लवकर लवकर लाईक करा सगळ्यांनी पटापट. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा. लाईव्ह कोणी जाऊ नका प्लीज. लवकर लवकर या आपल्या लाईव्हवर सगळ्यांनी पटापट. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटकन.